तर आज तुम्ही आपल्या केकचा रंग बघा, त्याचा स्पंज बघा, त्याच्या कडा किती आपोआप मोकळ्या झाल्यात सुरी वगैरे न लावता तेही बघा आणि कलर तर बघा त्याचा किती भारी आलाय. तर तुम्हाला आज खरं वाटणार नाही, हा बनवलाय एक वाटी गव्हाच्या पिठापासून. चवीला एकदम अप्रतिम आणि घरात सर्वांना आवडेल आणि ओळखायला सुद्धा येणार नाही की हा गव्हाच्या पिठाचा केक आहे, असा आपण केक बनवतो आहे. तर हा केक बनवताना अवघड ह्यामध्ये काहीच नाही, फक्त छोट्या छोट्या टिप्स आहेत आणि आपल्या घरातल्याच वस्तू याला लागणार आहेत. तर चला सुरुवात करूया. तर बघू शकता इथे मी घेतली कढई, गॅस बंद आहे अजून आपला, फक्त मी एक छोटीशी कढई ठेवली आहे गॅसवरती. आणि जो गूळ घेतला आहे तर बघू शकता आता आपल्याला याच वाटीच्या मापाने सगळं जे आपल्याला याला साहित्य लागणार आहे ते घ्यायचे. तर एका वाटीच्या थोडासा कमी मी असा गूळ घेतला आहे, तुम्ही बघितलाच आहे. आणि त्यामध्ये बरोबर सारखाच मापाने म्हणजे त्याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी बरोबर पाणी घ्यायचे. आता मी गॅस चालू केला आहे आणि आपल्याला हा जो गूळ आहे ना तर एकदम त्याचा पाक करायचा नाही, फक्त वितळून घ्यायचा आहे कढईमध्ये, बघू शकता. तर आपण ह्याला जर सारखं असं मिक्स करत राहिलं ना तर लवकर आपला गूळ जो आहे पाण्यात वितळायला किंवा मेल्ट व्हायला वेळ लागत नाही. तर बघू शकता जवळपास इथे आहे ना जे आपला गूळ आहे ना तो पाण्यामध्ये मेल्ट व्हायला लागला आहे. तर बघू शकता थोड्याशा कुठेतरी त्याचे ना गूळ छोटे छोटे तुकडे राहिलेत, कारण माझ्याकडनं कट करतानाच आहे ना ते मोठे मोठे तुकडे थोडेसे राहिले होते, त्यामुळे आता गॅस बंद करायचा आहे, कारण नाही जर लवकर गॅस बंद केला तर त्याचा पाक होईल. आणि तो थंड करायला ठेवला आहे, कढई पण गरम आहे, पाक पण गरम आहे, तर आपल्याला सॉरी गुळाचं पाणीसुद्धा गरम आहे, तर ते आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तर इथे घेतलं आहे मी मिक्सरचं भांडं आणि सारख्याच वाटीने त्यामध्ये घेतलं आहे मी एक वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी रवा. तर रवा तुम्ही जाड बारीक कुठलाही वापरू शकता, कारण आपल्याला मिक्सरमध्ये ह्याला फिरून घ्यायचं आहे. तर जाड जरी रवा घेतला तरी पण तो बारीक होतो त्यामध्ये. तर रवा तर आपण आता ह्यामध्ये टाकून घेतोय, बघू शकता तुम्ही. आणि रवा ह्यासाठी टाकायचा आहे कारण त्यांना जाळी यायला थोडीशी मदत होते. आणि सारख्याच वाटीने आता आपल्याला घालायचं आहे तेल. तर इथे फक्त वासाचं तेल वापरू नका, बाकी तुम्ही जे रेग्युलर तेल वापरता ना ते तेल तुम्ही ह्यामध्ये घालू शकता किंवा तुम्ही तुपाचा वापर करू शकता, बटरचासुद्धा वापर करू शकता. तर मी इथे अर्धी वाटी बरोबर तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये दहीसुद्धा घालायचे, तेही अर्धीच वाटी घेतली आहे बरोबर मापाने. तुम्हाला जर केक बिघडू द्यायचा नसेल तर असंच मेजरमेंट घ्या, तुमचा केक अजिबात बिघडणार नाही, एकदम स्पंजीसुद्धा होईल, टेस्टीसुद्धा होईल. केक मध्ये जे दही वापरतो आपण तर ते आंबट कमी असलं पाहिजे. वाटी बघू शकता एकदम क्लीन करून मी टाकले त्यामध्ये दही, आणि ते जास्त पातळ नसावं दही, कारण आपलं जे बॅटर आहे ना ते दह्याच्या पाण्यामुळे जास्त पातळ होऊ शकतं. त्यामुळे आता इथे आपण घेतलं आहे व्हॅनिला इसेन्स. तर तुम्हाला जर हा वापरायचा नसेल तर तुम्ही 4-5 वेलची ह्यामध्ये टाकू शकता, किंवा असेल तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही एवढा घालू शकता, याच्यापेक्षा जास्तसुद्धा क्वांटिटी तुम्ही घेऊ शकता. पण मला एवढ्या केकसाठी एवढंच जो आपला व्हॅनिला एसेन्स आहे ना तर तो परफेक्ट वाटतो, म्हणून मग मी अर्धाच चमचा ह्यामध्ये घातला आहे. तर आता ह्यामध्ये फक्त एक वेलची फोडून टाकते मी, तर ही घालणं गरजेची नाही आहे पण तरीसुद्धा मी घालते, मला वेलचीचा फ्लेवर खूप आवडतो म्हणून.
आणि एकच चुटकी आपल्याला ह्यामध्ये मीठ टाकायचे. कुठलाही गोड पदार्थ करताना मिठाने अजून त्याची चव वाढते, तर जास्त नाही, फक्त 1 किंवा 2 चुटकी आपण ह्यामध्ये मिठाचा वापर करायचा आहे. आता जे आपण गुळाचं पाणी केलेलं ना ते सुद्धा गार झालं आहे. आता इथे चहाची गाळण घेते मी आणि त्याच गाळणीने आपल्याला हे मस्तपैकी गाळून घ्यायचे, कारण ह्यामध्ये कुठंतरी ते गुळाचे खडे राहिले छोटे छोटे आणि ह्याच्यामध्ये छोटा मोठा कचरासुद्धा असतो, कस असतो थोडासा, तर तो सुद्धा वेगळा होईल. आपला केकमध्ये खाताना एकदम सॉफ्ट लागेल केक, त्यासाठी आपल्याला ही प्रोसेस खूप गरजेची आहे जी की गाळून घेणे. आणि आता काय करायचं आहे, एक स्पॅच्युला घेतला आहे मी, त्याच्या चमचा घ्या, स्पॅच्युला घ्या, काही घ्या, छोटा चमचा घ्या, त्याने मस्तपैकी हे मिक्स करा. कारण काय होतं, मिक्सर चालू केल्याच्या नंतर मग मिक्सरचे जे आपले पाते आहेत ते फिरतात आणि अजिबात आपलं बॅटर हलत नाही भांड्यातून आणि ते मिक्स होत नाही. मग ते नंतर मिक्स केल्यापेक्षा आपण आधीच मिक्स करायचं आहे, जेणेकरून आपलं बॅटर स्मूथ व्हायला वेळ लागणार नाही आणि त्याची कन्सिस्टन्सी सगळीकडे सेम होईल. त्यासाठी आता बघू शकता ह्याला मस्तपैकी आपण मिक्स करून घेतलेलं आहे आता. पण ह्याला सगळीकडे आपलं मिश्रण एकजीव होण्यासाठी फिरवणं मिक्सरला खूप जास्त गरजेचं आहे. तर आता आपण ह्याला काय करूया, असंच मिक्सरला फिरून घ्यायचं, ह्यामध्ये पाण्याचा थोडाही आता वापर करायचा नाही आहे. आणि बघू शकता आता आपण ह्याला वाटून घेतलेलं आहे. तर बघू शकता किती सॉफ्ट झाले पहिल्यापेक्षा आणि कुठं त्याला कुठं तुम्हाला गाठी दिसत नसतील किंवा कलरही कुठं कमी जास्त दिसत नाही. एकदम मस्तपैकी आपलं जे बॅटर आहे आणि कन्सिस्टन्सी अशीच हवी आपल्याला, एवढंच आपल्याला घट्ट हे बॅटर ठेवायचं आहे. आणि आता तुम्ही कुठलंही एक भांडं घ्या. आता भांडं ह्यासाठी कारण आपल्याला ह्यामध्ये ना सोडा घालायचा आहे, त्यामुळे आपल्याला ह्यामध्ये व्यवस्थित जे बॅटर आहे ते मिक्स करता येणार नाही. तर मी इथे अशा प्रकारचं भांडं वापरलं आहे, तुम्ही कुठलंही भांडं इथे वापरू शकता. तर हे सर्व बॅटर आपल्याला या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि बघू शकता किती छान कन्सिस्टन्सी झाली आपल्या बॅटरची, एकदम परफेक्ट झाली आणि असंच पाहिजे, कारण ह्यामध्ये गव्हाचं पीठ असल्यामुळे ह्याला थोडंसं घट्ट ठेवायला लागतं, बाकीच्या केकपेक्षा थोडंसं थिक ठेवायला लागतं, तेव्हा आपला हा जो केक आहे ना लवकर ड्राय व्हायला मदत होते. तर आता हे आपण भांड्यात तर काढलंच आहे, हे थोड्या वेळासाठी आपण साईडला ठेवूया आणि आपला टीन तयार करूया. तर या टीनच्या ऐवजी तुम्ही कुकरचा डबा किंवा एखादं सपाट असलेलं पातेलं, कुठल्याही भांड्याचा केकसाठी वापर करू शकता. असं काहीच गरजेचं नाही की ह्याला केक टीनच हवा आहे. आता ह्याला आधी मी तूप लावून घेतलं होतं, गव्हाचं पीठ टाकून छान मस्तपैकी डस्ट केलं पिठाने, एक्स्ट्राचं पीठ काढून टाकलं, टीन साईडला ठेवायचं आहे. आणि आता आपल्याला जे भांड्यामध्ये आपण आपलं बॅटर काढलं होतं केकचं, तर त्यामध्ये मी टाकते 1 चमचा बेकिंग पावडर. तर बेकिंग पावडर आपला केक ड्राय करायला मदत करते, त्यातलं पाणी शोषायला मदत करते. त्यानंतर आपण इथे पाव चमचा बेकिंग सोडा किंवा आपण खाता सोडा त्याला म्हणू शकतो. तर सोड्यामुळे आपल्या केकला छान स्पंज येतो, त्यामुळे सोडासुद्धा गरजेचा आहे. आणि आता मस्तपैकी अर्धा चमचा मी ह्यामध्ये पाणी टाकलं आणि हे आपल्याला मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे, जोपर्यंत हे बॅटर छान फुलत नाही तोपर्यंत मिक्स करायचं आहे. आणि बघू शकता आता आपल्याला ह्या पद्धतीने मस्तपैकी मिक्स करायचं. तुम्ही बघू शकता हळूहळू आपलं जे बॅटर आहे किंवा पीठ आहे ते फुलत चाललं आहे.
आणि सर्वात महत्त्वाचं, तुम्हाला जर बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा दोन्हींचा जर वापर करायचा नसेल तर तुम्ही इथे एका इनोच्या सॅशेचा सुद्धा वापर करू शकता, काय सोडा बेकिंग पावडर टाकायचं नसेल तर. आणि आता बघू शकता या पद्धतीने आपलं जे बॅटर आहे ना मस्तपैकी एकदम स्मूथ झालं आहे आणि फ्लफी झालं आहे. तर आता आपल्याला लगेच काही करून ह्याला टीनमध्ये टाकायचे, थोडाही वेळ लावायचा नाही, कारण काय होतं ह्यातले जे बबल्स असतात ते बबल्स फुटायला लागले की आपला केक स्पंजी अजिबात होत नाही, त्यामुळे लगेच टाकायचे, कारण आपल्याला ह्यामध्ये परत आहे ना ड्रायफ्रूट टाकायचे. तर ड्रायफ्रूट आहे ना अगदी तुम्हाला आवडत असले तरच तुम्ही टाका, नाहीतर एकही ड्रायफ्रूट टाकलं नाही तरीही चालेल, कारण हा केक जो आहे ना तो एकदम खायला टेस्टीच लागतो. ड्रायफ्रूटने काय फरक पडत नाही, पण दिसायला छान दिसतो. आणि आधीमध्ये जर आलंच घासात ड्रायफ्रूट तर ते कुणाला आवडणार नाही, कुणालाही आवडेल, पण नसेलच तुम्हाला टाकायचं किंवा नसेलच आवडेल तर नका टाकू. तर मी इथे बघू शकता किशमिश वापरले ते गोल्डन आणि आपले ब्लॅक जे असतात ते. आणि त्यानंतर मी इथे टाकले बदाम, नंतर असा पिस्ता क्रश करून टाकते. पण काय झालं, एकाच जागेवर आपले जास्त ड्रायफ्रूट पडलेत, पण काही अडचण नाही, ते आपले कशाही म्हटलं तरी पोटातच जाणार आहेत. आणि इथे आपला या प्रकारे केक टीन तयार झाला आहे. तर कढई तर मी आधीच इथे तापायला ठेवली होती, त्यामध्ये एक जाळी टाकली होती आणि झाकण ठेवलं होतं जेणेकरून तो स्टीम आतमध्ये तयार होईल गरम अशी. तर ह्यामध्ये आता आपण केक टीन ठेवला आहे, लगेच कव्हर केलं आहे ह्याला. आणि आता आपल्याला जवळपास ह्याला 30 ते 35 मिनटं बेक व्हायला सोडून द्यायचे, कारण काय होतं कढईमध्ये थोडासा वेळ लागतो, त्यामुळे 30 ते 35 मिनटं ह्याला अजिबात बघू नका. 30 ते 35 मिनटं कसेही केक बेक व्हायला लागतात. आणि आता बघू शकता मध्ये तर आपण एकदा चेक केलं, थोडासा फुलून वरती आला आणि आता तर टोटल तो बेक झाला आहे. आणि बघू शकता आपण टूथपिक ह्यामध्ये घालून चेक करतो आहे तर थोडंसुद्धा आपल्याला ओलसर त्याचं जाणवत नाही. आता ह्याला किशमिश आले लागून, तर साईडला करते. आणि बघू शकता एकदम मस्तपैकी आपला जो केक आहे तो बेक झालेला आहे. कलर तर बघा, पण मी ह्याला जवळपास 10 ते 20 मिनटं आहे ना थंड व्हायला ठेवलं, पण एवढा थंड झाला नव्हता. आणि माहीला केक खायचाच होता, तिला अजिबात केक खायला दम निघत नव्हता, त्यामुळे मला हा थोडासा गरम असतानाच ह्याला काढायला लागलं. पण बघू शकता त्याच्या कडा आपोआप मोकळ्या झाल्या होत्या आणि इझिली तो डिमोल्ड झालेला आहे. म्हणजे असं पटकन असं सुटलं तो, भांड्याला सोडलं पटकन आपल्या केकने, कारण का तो एकदम परफेक्ट बेक झाला होता. आपल्या भांड्याला तर अजिबात पीठ राहिलं नव्हतं. आणि केक तर तुम्ही बघू शकता आणि एवढा खमंग बेक झाला होता, एवढा भारी लागत होता ना. आणि ही जी सुरी आहे ना तर हिला धार आहे, ही लोखंडी सुरी आहे, ही मला सगळ्यात जास्त आवडते म्हणून मी हीच घेतली कट करायला. आता घरात भरपूर सुऱ्या असतात, पण प्रत्येकाच्या आवडीची एक ना एक सुरी असतीच बघा घरात, तशी ही माझ्या आवडीची आहे. आणि ह्या प्रकारे मस्तपैकी आपण सर्व त्याचे पीस आहेत ना ते कट करून घेतोय. आणि बघू शकता तुम्ही त्याला स्पंज तर बघा कसला भारी आला आहे आणि आतून कलरसुद्धा, बाहेरूनच नाही आतूनसुद्धा कलर एकदम परफेक्ट आला आहे आपल्या केकला. तर आपले मुलं काय करतात, शक्यतो गव्हाची चपाती गूळ खायला नकार देतात ना, तर त्यांच्या पोटात जर आपल्याला ह्या पौष्टिक गोष्टी घालायच्या असतील ना तर ह्या पद्धतीने जर तुम्ही छान डेकोरेट करून त्यांना खायला घातलं तर तुमचे मुलं कधीच आजारी पडणार नाही, बाहेरचा केक मागणार नाहीत. आणि बघू शकता आता ह्याला मी ना सिल्वर वर्क लावलेलं आहे थोडंसं आणि गुलाबच्या कळ्या टाकल्या डेकोरेशन. आणि आपण हे चहासोबत दुपारच्या छोट्याशा भुकेसाठी किंवा सकाळी थोड्याशा छोट्याशा भुकेसाठी आपण केव्हाही नाश्त्याच्या टायमिंगला हा केक खाऊ शकतो. आणि हा केक जवळपास फ्रीजमध्ये जर ठेवला तर 10 ते 12 दिवस सहज हा केक टिकतो. आणि बघू शकता आता मुलांना जर तुम्ही असं छानपैकी सर्व केलं, हे तुमची मुलं आजारी असतील आणि त्यांना काही गोड लागत नसेल ना, तर एक वेळा ही डिश नक्की करून खाऊ घाला. त्यांच्या पोटात पौष्टिक तर जाईलच जाईल, त्यांचं पोटही भरेल. आणि बघू शकता किती मस्तपैकी जाळी आली आपल्या केकला आणि खायला तर एकदम भारी लागत होता, तोंडात गेला की असा वितळत होता, एवढा भारी आपला केक झाला होता. तर बघू शकता कलर कॉम्बिनेशन आणि त्याची जाळी, आणि बघू शकता छोटासुद्धा तुकडा मी तुम्हाला कट करून दाखवते. आणि दुसरी याची खासियत अशी आहे की मी तुम्हाला सांगितलं आत्ताच की हा केक 10 ते 15 दिवस टिकतो. तर एवढा केक आता माझी माही खाणार नव्हती किंवा आम्हीसुद्धा खाणार नव्हतो. दुपारच्या जेवणाच्या टायमिंगला तिला खायचा होता म्हणून मी हा केक बनवला होता. तिने तर घेतलं, त्यातले 2 बाईट काढून घेतले, बाकीचं मी असा फ्रीजला ठेवते. तर तुम्हाला जर का हा केक आवडला असेल एक वेळा नक्की ट्राय करा. परत भेटूया अशाच युनिक रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.